दोस्तानो हो का एवढी माती काढली बघा, गोळी पिंडीचा अर्ध पोत बघा, गाडी लावली आता इकडं इकडं चालाय बघा. हो का गावाऱ्या तोडायचं कशी झाली ती केस बिस इद्रबर अंग तर पांढरं शिपट झालंय सगळं, पॅन्ट बिंट कसं मातीत नुसतं लोळल्यागत तुम्हाला सांगतो. काकू इकडं आलोय आता, पाणी प्यायला ताण लय लागली होती, घराकडे जात जात म्हणलं आता ताण लय बेकार लागली. पिलू दोघ जण मी पूनम तांब्या दीड तांब्या दीड तांब्या पिलू. मग काकू म्हणली गवारे न्या. बघा ही काकू गवारे तोड लागते पूनमला, पूनम ही तोडते बघा ह्या साईडला कसल्या काकून गवारे आणले बघा माळाला आणि माळाला इकडं रताळी
पाण्या शेवट काय आहे या?
बघा, ही रताळी बिताळी कसली पाणी आहे होती घर आहे काकूच तिकडं.
कधी रे ती काकू काय काढायला
आणि ते अडीच म्हणते ते जळती.
अगं येतंय का नाही खायला रता बेताळ उन्हाळा?
आलंय खायला कोणी त्याला खांदून न्यायचे, आलंय खायला.
आ एका तर नाही निघत का नाही
खांदायला लागतं असं निघतं काय उपसून?
हम्म खांदायला लागते बाबा, त्याला जाळाय कोणी तिची होटा ठेव करावी.
तर <laughs> काकू म्हणते त्याला जाळ आहे कोणी करायचं म्हणते.
होय ना काकूला काय करायचं आता?
काकूनला का वांगी पिन लावली दोस्तानं, तो का त्या साईडला वांगी लावली ती, पलीकडे वांगी लावली
फुलं लागले ते बघा इकडे.
मग चिगूर थोडाही बाबा एकात आणून पुरतंय का काय?
ती. आणि घरचं बरं का खायला घरी एक बिकत नाही काकू बघा, असं आमच्यासारख्याला आल्या गेलेला हे येते बघा मोठ्या मनानं बघा, अजिबात म्हणजे कोचक्यापणा हा कोचक्यापणा कधीच जलामल्यापासून कधीच केलेलं नाही.
हा आल्या गेलेलीच नेते ती वांगी.
हालात होतं तवा पिन चांगले दिवस आलं पर्यंत तरी पण तसंच मन बघा तिचं साफ आहे, त्यामुळे देवान तिला आपलं आयुष्य चांगलं दिलंय बघा. थोडं कना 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 कवळ्याला तोडू नको.
नाही नाही मोठे मोठे
हा बघू एक दोन खायला इकडं जरा खावं ते भुका लागली त्याच्या, कशाला शेतकऱ्याला फवार असतो इकडं.
गवाऱ्या हा बिवारा मारलाय काकू याच्या.
कसं करायचं मग, अंडी तर पुढली असती गार घरी.
भुका लागली तर काकू लय सांगाय काय का
काकू अंडी पडली असती का?
कशाला अंडी फोडाय आता पेटवाय.
रात्री केलं तर मी फोडून कालवण अंड्याचं.
ज्वारीच्या उद्या.
आता आज रविवारचं नका म्हणलं,
काम काम केल्यामुळे भूक लागली ग.
रविवार सोमवार खायचं नाही काकू.
हा होय, आम्ही नाही खात रविवारी बाबा, आम्हाला सांगितलं या जो कासारानं खाऊ नका बाबा,
हा
होय
म्हणून आम्ही खातच नाही रविवारी.
आज काम के भुका लागत नाही ते मला, पण काम
खांदली वा माती खांदू लागितली, दोन खुरपे आणले होते त्यांनी बी खांदू लागितली.
गवार हिरवी खाल्लेली चांगली. आमच्या आई गवारीचा पाला खायची,
पाला खात होते आता जेवताना तोंडी लावून गोळा करून.
या असा पाला घ्यायची तुम्हाला सांगतो आई आमची अशी लोगड्याला ना काटमारीला कशाला तर पुसायची
तू कपडा झारा हे बी कवळा झारा
आणि अशी खाय. मी पण खातो बघा गवारी हिरवा पाला भाजी खाल्लेला चांगला असतो या का नाही काकू?
चांगला आहे, भाजीनं रक्त वाढतंय.
आय खातो ती ना आमची सांग बरं.
मग ती पात
कशाची पण
आय माती निराळी करून सगळं खात होती.
खायची, ती पात खायची.
कशाची पण भाजी असं कराटाच मारायची हा.
हा, मारत होती. होय काय करायचं
भुका लागल्या आणि पोटाला काय तर सकाळी कमी जेवलो जरा.
कमी जेवला वाटत.
त्या मिरच्याला मिरच्या लागणार मग पुन्हा कोणा
कसं काय मला आत्ता झालं तर फवारा लागत
चांगलं लागते बघा बरं का. बघा वांगी बिंगी कशी लावली दोस्तानो, दोन तीन लाईनी लावली तर नाद भरी वांगी बिंगी निघते ते. का कशी अंगा कशी झाल्या मग?
अडीच पोती
शिकार झाल्या खाया परत्या.
काय अरे ते उंदरांनी बरड्याने पाक खाल्ली आणि काय काय करायचं?
अरे देवा,
काढायच्या आधीच
हम्म
काकून बघा मिरचीच बिन लावली, पण उन्हाळ्यात इच्छा मिरच्याच नाही त्यात. पाणी सोडताय सारखं आहे ना,
त्या मिरच्याला मग त्याला येत नसतेले. पाणी उन्हाळ्यात लागतंय.
पाणी शेवट काय आहे दोन्ही या माळाला बा कुठं तर दिसतंय हे सगळं पडाक दिसतंय ना. ह्या कडस त्या कडस ही काकूच रान आहे बघा, त्या पलीकडे दुसऱ्याला ह्या कडस त्याकडे सगळं माळाला दिसतंय. पण काकून आपलं हिथं आपलं हिरवं लावलंय, तिकडं मग खाली ऊस आहे, मका आहे, काकूला आपलं पाणी आहे, आपलं बऱ्यापैकी चांगलं आहे बघा.
खाली उसात बी लावलंय की ऊस बी त्यात.
ऊसात गवाऱ्या लावली त्या, मका हाय.
पाणी काय उगाय बरं आहे म्हणजे कपटपणानं बघणं नाही कोणाला.
अगं तुझं मन चांगलं आहे म्हणून तुला पाणी आहे.
हम्म
तुझं जर मन हे करा असतं तर ते कशाला पाणी लागलं असतं. आता एवढ्या बघा एवढ्या गवाऱ्या तोडत आणल्या, एवढ्या गावाला गावावर काय वांगीन गवाऱ्या घ्यायचं म्हणलं तर पाच पन्नास शंभर रुपयाचं काम आहे हे. कोण देत एक तुकडा, कोण फुकाट देत नाही. आजच नाही बरं का, मला जसं कळतं तसं काकू यातनं कायम फुकाट शेंगा तितक्याच, लसूण तितकंच. आमच्यात लसणाचं बिया नाही ते काकूच हाया, काकून तवा दिल्या, कोंबड्या दिल्या, लसूण दिलं, गहू दिलं, शेंगा दिल्या, आई होती सगळं.
पहिल्यांदा दिले मी.
आई गेल्यापासून पण बदल केला नाही, काही सारली नाही तुम्हाला सांगतो.
आई दोन झाली का यायची ऊन खाली झालं का काकू कोण येते माझ्या मैत्रिणी माझी.
हम्म आई तर तुम्हाला रोज इकडे येत होती माहित आहे, पण आई गेल्यापासून पिन सगळी बदलली, पण काकू काकू बदलली नाही.
अरे देवा, एक दिवशी कावळा का मी म्हणलं दिल्या काल शेंगाई पाठीभर काय नाही बया, का लगेच कावळा उठून गेला,
हा कावळा येतो तयार सारखा, आमच्या घरी पण येतो सारखा.
लगेचच उठला बघ. ती नंद्याची पोरगी मधली म्हणली बघ काकू तू बोलल्या बोलल्या कावळा उठून गेला बघ. मी म्हणलं कालच आलता तात्या बघ म्हणलं, का लगेच कावळा उठला.
काय करायचं, ध्यान आहे तिचं सगळीकडून फिरते पर दिसत नाही ना. माणूस जन्म लय डेंजर आहे. काकून आपल्या टप्प्या टप्प्याने लावल्या, त्या साईडला पण तकडं बिन गवार लावली त्या.
उसात बी आहे त्यात तिथं बारके आहे ते आता
ती माझी आता म्हणलं लांगरोज तर करोज तर येते खायला. ती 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 दुसरी बिरे लागले ती यार त्याला.
होय होय, काकू ह्याची भाजी करत नाही ते ग
ते गवारीच्या कशाची
नाही नाही
गवारे पाल्यावी
पाल्याची असते भाजी, तोंडी लावते ती खाते ती भाकरी संग.
काकू खाली टाकते बघ.
ते पिवळा झालेला काढत असते शेंगा लागायसाठी.
ती शेंगा लाग हम्म
पाला काढलेला शेंगा लागते है ना.
हम्म.
नाही, काकूला माहित आहे.
वांग्यावर तर काय तेज आहे बघा की, त्याच्या आईला नाद भरी का वांग आहे.
हे खिडकी एकांतर हाय का?
ए किड बिन फवारेची
बिन फवारायची होत्या. हे किती छान वांग दिसत.
वांग्यात दोनच लाईन येते बरं, कसलं नुसतं एक नंबर लाईन दिसते, कशी दिसते. काकू गुडघ्यानच घायला आले, काकूचं गुडघं दुखते सारखं.
ते वांगी अशी ठेवायची ती ह्या का काल म्हणला पुण्या देखून येऊन हे लांगरत नाही हे अशी ठेवायची.
होय होय, नाही नाही ही वांगे तोडू नको.
नाही नाही
मला कुठं तरी इथं मोठं दिसलं वांग ग.
आता बघून सांगा थोडा
इथं या खाय आणू काकू का बेण्या नाही राखलं.
काय बाबा देण्याला कसं आहे
हो का, कसलं वांग झालंय हो का, बिगर फवाऱ्याचं वांग कुठं किडकं नाही काय नाही हाय का ह्या अजिबात किडकं कसलं सुद्धा वांग नाही, बिगर फवाऱ्याचं टॉनिक सुद्धा नाही, अजिबात टॉनिक सुद्धा नाही बघा. असल्यात ना हो का मोठी लाट वांगी झाली ती. शेणखत हाय बरं, रिटून शेणखत हाय. रानाला काकूच्या खात मांदळ असतं या, ढिलं पडत नाही ते घालायला लागेल. दोन तीन तीन वांग्यातच कालवण दुरळा गच फुकते माणूस. पाणी ओतलं का जबरदस्त वांगी आली बरं का. पावसापासून लय फुलला असेल काकू आहे ना काही.
पावसापासून जाता ही जरा ही जाते.
गवाऱ्या लागल्या ना घसटच.
आता हवा बदलल्यानंतर माळवले लागतं या.
अजून एखादा व्हायला पाहिजे.
होईल की होईल.
पेरण्या बिरण्या जरा करायचं.
वांगी लय मोठी झाली दोस्तांनो इकडे बघा. किटली कोणी ठेवली आहे काकू इकडं का? हो किटली कोणी ठेवली आहे इकडं?
काय
कुठली ती आकाशीच्या बायकून ठेवली
होय
करडे इथे घेऊन आली.
हाय बारकाट इथे एक म्हणून म्हणलो. हो का ही मोठ्या गावावर येते ह्या कलस त्या कलस पट्टा. आणि काकून बघा बघा हिथं बिन लावली बघितलं हो. हे दुसऱ्या ही निर्मल बारा गावावर येते इकडं पट्टा सेपरेट लावला.
निर्मल बारा आहे.
हे काय बे काय नाही महाग पुढं खायला. आम्हाला सुद्धा आता तुम्हाला सांगतो आमच्याला पाणी कमी आहे हो, होलला पाणी कमी आहे, त्यामुळं नियोजन करता येत नाही. किती बिन खाल्लं तर किती जर काय केलं गच्च्या गस गवारीच लागते आता. एक नंबर नुसतं. तर दोस्तानो झाला तर माळवं तोडून पिन थोड्या वेळ तोडतो जातो आम्ही पण. आता भुका लागली आम्हाला लय आज.
काय काय खाताय?
आज काय माझं भागनाच भुका लय लागली त्या. बाय.